ठीक आहे, बोला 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 डॉ.
जाती जमातीच्या यादीमध्ये क्रमांक 26 ला धनगड हा शब्द टाकलेला आहे. या ठिकाणी सन्माननीय अजितदादांना ही सर्व माहिती आहे. मागच्या 50-60 वर्षापासून या राज्यातले धनगर बांधव वर्षानुवर्ष आंदोलन उपोषण करत आलेली आहेत. 2014 साली बारामतीमध्ये मोठं आंदोलन झालं. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात येईल म्हणून. राज्य सरकार कायम समित्या नेमतात, शिष्टमंडळांकडे तपासणी होती, बैठका घेतात, पण 80 वर्ष होत आली स्वातंत्र्याला, अजून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित आहे. सन्माननीय माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलजींच्या उपस्थितीमध्ये लाखोंच्या संख्येने पंढरपूर या ठिकाणी मोठा मेळावा घेण्यात आला आणि अटलजींनी सुद्धा त्या ठिकाणी शब्द दिला होता. हे सरकार हे संवेदनशील आहे. धनगर बांधवांच्या ह्या ज्या मागण्या आहेत, विशेष करून अनुसूचित जमातीचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. धनगड हा शब्द धनगर बदलून देण्यात यावा आणि इतर राज्यांमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश केलेला आहे, तर महाराष्ट्र सरकार हे कधीपर्यंत समावेश करून देणार? सारख्या समित्या होतात मंत्री महोदय, सारख्या बैठका होतात.
ठीक आहे, भाषण नको, भाषण नको, बस बोला, उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, निश्चित आहे धनगर समाजावर किंवा बंजारा समाजावर अन्याय होऊ नये ही शासनाची भूमिका आहे. आणि त्या संदर्भामध्येच आता जे काही मागे जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं ते इतक्या मोठ्या प्रमाणात होतं की प्रत्येकाचा रोष, मग तो धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, यांचा रोष हा महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि आता हे प्रकरण कधीतरी एकदा निकाली काढावं म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता ही समिती नेमलेली. आता ह्या 2-3 महिन्याचा अहवाल जो आपण कालावधी जो दिलेला आहे, जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी सह्याद्री अतिथीगृहावर स्वतः त्यांनी आश्वासन दिलंय आणि 3 महिन्याचा कालावधी जेव्हा त्यांना दिलेला आहे, तर अहवाल प्राप्त झाल्याशिवाय पुढची कारवाई करणं थोडंसं उचित होणार नाही. म्हणून योग्य मार्गाने आणि जे काही आरक्षण देणे किंवा हा जो विषय असतो या वेळेला त्याच्यामध्ये कोणती कमतरता नसावी या अनुषंगाने मुख्यमंत्री ठोस पावलं उचलतायत. म्हणून आता आणखीन या सर्व प्रकरणाला 3 महिन्याचा कालावधी निश्चित लागणार आहे.
चला पुढे जाऊया, बोला.
अध्यक्ष महोदय, समाजामध्ये अतिशय संवेदना निर्माण करणारा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. हैदराबाद गॅझेटच्या नोंदीवरून प्रत्येक जो समाज आहे, बंजारा समाज, धनगर समाज, धोबी समाज, न्हावी समाज, हे सगळे समाजाच्या सर या सगळ्या सामाजिक समाजाच्या अस्मिता जागृत झालेल्या आहेत आणि प्रत्येक समाज मागासवर्गीय आरक्षण घेण्याच्या अनुषंगानं जे पूर्वी टाळत होते, आता मागासवर्गीय होण्याकडे जी आता जी धडपड सुरू आहे ती निश्चितपणानं रास्त आहे.
पॉइंटेड प्रश्न फक्त, भाषण नाहीत.
माझी अशी विनंती आहे की हा प्रश्न कुणीतरी उठतंय, कुणी पण अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्ग करा म्हणतंय, हा प्रश्न इतका साधा नाहीये. सामाजिक वातावरण दूषित करण्याच्या अनुषंगानं आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाजातला कोणीतरी उठतो, माझ्या समाजाला हे द्या, त्या समाजात घाला, हा प्रश्न असा सोडू नये. माझी उपमुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे, जातीय जनगणना झालेल्या नाहीत, क्वांटिफाईड डाटा कोणत्याही समाजाचा महाराष्ट्र शासनाच्या समोर आलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये कोणीही उठतो, जाती अस्मिता घेऊन बोलतो, हे बोलणं टाळावं आणि एक सर्वंकष समाजाला प्रतिनिधित्व देणारी सगळ्या समाज घटकांची एक बैठक, एक त्याला काय म्हणू आपण, समिती तयार करून त्यानंतर हा निर्णय घ्यावा. आणि तोपर्यंत हे जे फुटकळ लोक जी जी बोलतायत, समाजामध्ये अस्थिरता निर्माण करतायत, त्याच्यावरती सुद्धा कंट्रोल आणावा, अशी माझी या निमित्तानं शासनाला विनंती आहे.
ठीक आहे, चला. ठीक, बोला खोसकर साहेब, बोला.
या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये या आम्हाला आमचा विरोध आहे का याच्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये जरी मोर्चा चालू तर आम्ही 24 आमदार आहे, दुसरं त्यांना आरक्षण द्यावं, परंतु आणि म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये त्यांना आरक्षण देऊ नये. शासनाला माझी विनंती आहे की आमच्या 45 जाती आहे कडी कबाल आजच सुद्धा आमचे लोक गणगण करताय, त्याच्यात आरक्षण द्यायला आमच्या वाट्याला काहीच येणार नाही. माझी हात जोडून शासनाला विनंती आहे का अनुसूचित जमातीमध्ये त्यांना आरक्षण देऊन त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, हीच माझी विनंती.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6. नको, बस.